शब्द ऐका, माझी शब्द ऐका. अरे आसया मनाला माझ्या मोहन मुरारी, वाट पाहते मी तुझी त्या यमुने तीरी. आसया मनाला माझ्या मोहन मुरारी, वाट पाहते मी तुझी त्या यमुने तीरी. अरे कधी येशील रे गिरधारी हो, सख्या सावळ्या तू श्री हरी. माझा प्रश्न असा आहे, माझ्या गुरुवर्यांचा प्रश्न गेल्या वर्षाच्या सीझन पासून चालू आहे, बरोबर ना? अजूनपर्यंत कोणी तो फोडलेला नाही. बुवा, या वर्षी तुम्ही जोर लावा, आमचा प्रश्न पडला. काय म्हणायचंय लक्ष असू द्या. दोन स्त्रियांच्या संयोगातून, दोन म्हणतात, आता मी निसर्गाच्या विरुद्ध जातोय, म्हणतात पुरुष आणि स्त्री नाही का म्हणतात तरच माणूस मानवी जन्माला येतो. पण दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले. त्या बाळाचं नाव आणि गाव बुवानी मला सांगायचंय. बुवांना जर विषयाचं उत्तर आणि त्यासोबत पुरावा सुद्धा असेल तर माझ्या प्रश्नाची फोड करायची. बुवांचा मी बाबा विनंती करा, तुमच्या हातून सत्कार करणार. हा चला, वेळ काय म्हणायचं बघा, वेळ लागत नाही. आले किती आले गेले किती हो, असे आले किती आले गेले किती, अहो मंडळ हो 100. दुर्वा प्रिय प्रीमियर लीग वाल्यांचं आहे आज एक नंबर. वाल्यांचं आहे आयोजन एक.